माय मराठीची गाणी तान गगनाला भिडे. माय मराठीची गाणी तान गगनाला भिडे, शौर्य पराक्रमी छाती गोंदी हौतात्म्य चौघडे. शौर्य पराक्रमी छाती गोंदी हौतात्म्य चौघडे, जन्मे ओवीचे मार्दव, जन्मे ओवीचे मार्दव ज्ञाना आयुष्य वेचतो. जन्मे ओवीचे मार्दव ज्ञाना आयुष्य वेचतो, त्याचा अमृताचा पान्हा भूमी वैकुंठी साचतो. त्याचा अमृताचा पान्हा भूमी वैकुंठी साचतो. कीर्तनाचा घुमे नाद, कीर्तनाचा घुमे नाद नामा चंद्रभागा होई. कीर्तनाचा घुमे नाद नामा चंद्रभागा होई, शेती मातीच्या देहात शब्द फुलोऱ्याला येई.
वा, वा.
शेती मातीच्या देहात शब्द फुलोऱ्याला येई. मारी नाथाची लेखणी असा भारुडाचा चाप. मारी नाथाची लेखणी असा भारुडाचा चाप, आपोआप येई ओठी जुने इटाळले पाप.
क्या बात.
आपोआप येई ओठी जुने इटाळले पाप. घेई जनीच्या जात्याची घर घोर रोज उरी. घेई जनीच्या जात्याची घर घोर रोज उरी, दाबी हुंदका कंठात त्याची हळवी बासरी.
वा वा वा.
दाबी हुंदका कंठात त्याची हळवी बासरी. तीक्ष्ण तुक्याचा अभंग, तीक्ष्ण तुक्याचा अभंग करी दंभावर वार. तीक्ष्ण तुक्याचा अभंग करी दंभावर वार, इंद्रायणीस भिडली त्याच्या सुकृताची धार.
क्या बात.
इंद्रायणीस भिडली त्याच्या सुकृताची धार. भाळी चक्रधरी लीळा, भाळी चक्रधरी लीळा जीन दृष्टांताचा पाठ. भाळी चक्रधरी लीळा जीन दृष्टांताचा पाठ, छत्रपतींच्या मायेनं नवी घडवली वाट.
क्या बात.
छत्रपतींच्या मायेनं नवी घडविली वाट. अशी माय ही मराठी देई काळजाची ओल. अशी माय ही मराठी. मला काय सांगायचं आहे शेवटी की आपल्या सर्वांची जी भाषा आहे ती इतकी समृद्ध भाषा आहे. अशी माय ही मराठी देई काळजाची ओल, उभ्या जगी उजळतो तिच्या अमृताचा बोल. उभ्या जगी उजळतो तिच्या अमृताचा बोल.